तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि आज बघू शकता आपला धबधबा आहे आणि आम्ही तयार केलेला आहे रेस्टॉरंट. बघू शकता तयार केलेला रेस्टॉरंट. आज आपली मस्त की जंगी पार्टी आहे. बघू शकता तुम्ही रेस्टॉरंट आहे. तर बघू शकता आपण, बघूया काय आज आपला मेनू बनवलेला आहे. सागर शेट आहे इथं बसलेले आहे. आजचा मेनू काय आहे? तर बघू
आता मेनू तिकडे आहे, तिथे फ्राय होत आहे. काय बोलतात? Chicken 65, 35, chicken tikka.
काय आहे.
Chicken tikka तुम्ही बघू शकताय.
chicken tikka बघू शकता बघा.
इकडे अजून आहे, इकडे इकडे चिकन दाखव.
आणि इकडं पण चिकन राहिलेलं आहे. इकडं त्याचा काहीतरी वेगळा बनवायचा. आणि इथं आहे रेस्टॉरंटचा टेबल, बघू शकता इथं तयारी आहे. आणि हा करण बघा, एकदम रेस्टॉरंट आहे, एकदम तळाई घेतलेली आहे.
लेट आएंगे, रात को लेट आएंगे. हाँ, 11-12 बजे.
सागरला बघ ही कशी गिराईक बनवले. सागरला हवा माराय, मार तू हवा.
बॉईल होता भाऊ, पण आता नाही करणार, गरम नाही होत.
आलेला आहे चिकन लेग पीस. आता आपण टाकूया याच्यात मस्तपैकी. हो हो, बघू शकता. आता दुसरे टाकूया आपण. बघूया इकडे टाकलेत मस्तपैकी चिकनचे लेग पीस. आणि सागर शेठ बघा बसले मस्तपैकी. करण आहे एकदम.
आकाश अच्छा है.
एक आपण खाऊया बघूया.
ये सागर, ये वाला फोटो लेना, ये वाला शाहरुख का पकड़, ये वाला फोटो लेना.
ओ हो, खतरनाक निसर्ग.
अरे सागर, अरे तू फटेगा नहीं साले.
कधी टाकलेलं आयुष्यात जेवणच बनवलेलं नाही काय,
अरे अरे कितना चिकन है ये?
कधी आयुष्यात जेवण बनवलेलं नाही त्यांनी. तर आपण बघा मस्त की आता चिकन जरा फ्राय करूया. आपल्याला भात पण आहे अजून. हा बघा सागर चिकनचा ग्रेव्ही पीस घेतलेला आहे. आणि आपला तुम्हाला माहितीच आहे मोठा धबधबा रुबाब निसर्ग बघा तुम्ही. आणि या निसर्गामध्ये आम्हाला पण बघा मस्त छोटीशी पार्टी आम्ही चढवलेली आहे, बघू शकता. आणि हा आपला डायनिंग टेबल. आणि ते बघा वरती गेलेले आहे. की चिकनची रेसिपी बघूया आपण आता. आला पेस्ट टाकलेली आहे, चिकन मसाला, ग्रेव्ही, चाट मसाला. बघूया आता.
एकदम आता मजेशीर होणार आहे. चिकन बनवायला घेतलेलं आहे. हळद आणि थोडा गरम मसाला, आपला घरगुती मसाला 2 चम्मच टाकूया, कारण घुमला पाहिजे. तर बघूया आपण. सॉल्ट, मीठ चवीनुसार. बघा तिकडं आपला कढईमध्ये चांगला शिजतोय. आता त्याची बनवूया आपण मस्तपैकी पेस्ट. दही टाकणार आहोत आपण, दही टाकलेला आहे. बघूया याची आपण पेस्ट करूया, मस्त मिसळूया सगळा. नंतर त्याची आपल्याला फोडणी द्यायची. आता पहिले टाकूया तेल आपण मस्तपैकी झणझणीत तेल टाकून टाकले, नॅचरली तेल. आता आलेली आहे मेन बारीक चिकनची. हो हो, चिकन डाला आहे. साहिल बघा, साहिल भिजून आलेला आहे तिकडं मोठा धबधब्याखाली गेलेला. आणि आपला इथं चिकन रेडी असं होतोय. बघू शकता किती पूर्ण कालवा कालव करायला घेतलेली आहे. बघूया मस्तपैकी आपला चिकन रेडी झालेलाच आहे थोड्याच वेळाने. बघू शकता आपला सागर वाढतोय जेवण. ये देखिए डायनिंग टेबल.
ब्लॅक वाला का ना, ब्लॅक वाला बरोबर नहीं मिला ना.
हो हो, मॅन्युअल हॉटेल, हॉटेल निसर्ग हॉटेल. ओ हो साहिल, निसर्ग हॉटेल. मस्त की निसर्गाच्या सानिध्यात आपण जेवणार आहे. कुक कोण होता तो तुम्ही बघितलात, फक्त आता वाढायला आहे. करण आहे आपला मस्तपैकी.
साइड साइड में जाओ.
हा बघू शकता, बघू शकता सागर मस्तपैकी इथं जेवणाची थाळी.
बाळा, टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
व्यवस्थित आहे का?
तर चला मस्तपैकी आटपून उटपून झालेला आहे. आता आपण जाऊया घरी. तर चला बाय बाय.